या गावात आहे शककर्ते छत्रपती शिवरायांच्या पूजेमधील प्राचीन शिवलिंग. सोळाशे एकोणनव्वद मध्ये जुल्फिकार खानचा रायगडला वेढा पडला. छत्रपती राजाराम महाराज त्याच्या वेढ्यातून निसटले. रायगड मुघलांच्या ताब्यात गेला. जाता जाता राजाराम महाराजांनी या शिवलिंगाची विटंबना होऊ नये म्हणून हे शिवलिंग एका सहकार्याकडे सुपूर्त केलं. पुढे अठराशे अठ्ठ्याण्णवच्या सुमारास या शिवलिंगाची रायगडच्या घेऱ्यात वसलेल्या वारंगी या गावात शिवराम देशपांडे यांच्या हस्ते विधिवत स्थापना करण्यात आल्याची नोंद आढळते. हे शिवलिंग अत्यंत सुंदर आहे. अलीकडे येथील गावकऱ्यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केलाय. कधी रायगडला गेलात तर रायगडवाडी गावाकडे जाणारी एक वाट पुढे वारंगी गावात शिरते. गडापासून सात आठ किलोमीटर अंतरावर हे ऐतिहासिक गाव आहे. इतिहासाची खरंच ओढ असेल तर जरूर भेट द्या आणि शिवरायांचा समृद्ध इतिहास जाणून घ्या.